शब्द मन आणि प्रेम, अह शुभ क्रिया. ओके, पार्ट आहे 239. Part 238मध्ये बघितलं होतं आपण. शुभक्रियामध्ये फुल रोमॅन्स लाईक सर्व काही होतं आणि मग मस्त तसंच दोघेही अंघोळ करून रेडी होतात आणि बाहेर जातात फॉर डिनर. तर एका रेस्टॉरंटमध्ये जाताच बाजूच्या टेबलवर एक मुलगी असते जी शुभला बघत असते आणि तिचं शुभवर क्रश असतो हे क्रियाला कळतं. सो आता पुढे बघू आणि हे शुभकडूनच कळतं. क्रिया बोलते, तुझं तिच्याशी कधी काही बोलणं झालं आहे का? कुठे भेटला आहे का तू तिला? किती वर्ष आधीची गोष्ट आहे ही? खरं सांग मला सर्व, नाही तर मला तिला जाऊन विचारायला काही सेकंद नाही लागणार. शुभ बोलतो, एक सेकंद प्लीज, तू शांत हो आधी. बोलणं झालं माझं तिच्याशी, पण ऑफिस कामाबद्दल, बाकी काही नाही. आणि एकदा एका मुलाला ती पैसे दिली होती मदत म्हणून, तर ते मी काढून दिले त्याच्याकडून, तर तेव्हा. आणि ही गोष्ट आहे जवळपास 3 वर्ष आधीची. बाप रे. तर क्रिया यावर ठीक आहे बोलते आणि मग दोघेही आपापला ऑर्डर करून मस्त डिनर करत असतात. पण क्रियाच्या डोक्यात त्या मुलीबद्दल डाऊट असतोच, तर तसंच विचारत असते. आणि मग काही वेळाने तिथे क्रियाच्या ऑफिसमधील मॅनेजर येतात विथ his wife. तर ते क्रियाला बघताच जवळ येतात आणि बोलतात की हॅलो मॅम. तर क्रिया लगेच स्माईल करत हॅलो करते आणि मग ते ओळख करून देतात की ही माझी वाईफ आहे. आणि तसंच क्रिया पण शुभची ओळख करून देते की हे माझे होणारे हबी आहेत. आणि मग 2 मिनिटे बोलून झाल्यानंतर ते चालले जातात आपल्या जागेवर. वाव. <laughs> आणि मग ते जातात. शुभ खूप जेलस फील केल्यामुळे क्रियाला बोलतो की तू नको ना कोणाला बोलत जाऊ प्लीज, मला खूप कसं तरी होतं, लाईक त्रास होतो ग. तर क्रिया बोलते की अगं माझं बाळ, ते ऑफिसचे मॅनेजर आहेत आणि असं जस्ट हाय हॅलो करून नॉर्मल बोलणं होतं कधी कुठे भेट झाली तर, एवढं समजून घेतो माझा शुभ, कळलं ना? तर यावर शुभ जस्ट ठीक आहे बोलतो आणि मग दोघांचं डिनर होताच, बिल वगैरे पे करून होताच बाहेर येतात. तर ती मुलगी बाहेरच असते. तर क्रिया तिला बघताच विचारते की शुभचं वेट करत थांबली आहे का? तर ती मुलगी बोलते की नहीं तो मैं किसी का वेट नहीं कर रही हूँ. अच्छा. तर क्रिया ठीक आहे बोलून शुभचा हात पकडून जात असते. तर ती मुलगी बोलते की इतने इनसिक्योर क्यों हो आप? तर क्रिया बोलते की because मेरे शुभ इतने ज़्यादा हैंडसम है ना, बहुत सी गर्ल्स को मैनेज करना पड़ता है मुझे, इसीलिए इतनी इनसिक्योर होती हूँ. तर ती मुलगी बोलते की ओके बट हमारा ऐसा कुछ ही नहीं था. तर क्रिया यावर जानती हूँ मैं सब, असं बोलून चालले जाते शुभसोबत. तर मस्त दोघेही लॉंग ड्राईव्हला जातात आणि मग तसंच फिरून घरी परत येतात लाईक रात्री 11:30 वाजता. अरे बापरे. सो मग घरी येताच दोघेही चेंज करतात, फ्रेश होतात आणि असंच बेडरूममध्ये येतात, TV on करून बघत असतात. तर शुभ बोलतो की क्रियू ही लाईफ जगायला आपल्याला किती काय वेट करावं लागलं ना गं, बाप रे, खूप जास्त स्ट्रगल झालं आपलं. तर क्रिया हो बोलून शुभचा हात आपल्या हातात घेऊन विचारते की तू प्लीज मला कधी सोडून तर नाही ना जाणार, कोणतीही कितीही वाईट सिच्युएशन आली तरी सोबत राहशील ना माझ्या? टिअर्स इन आईज, क्रियाच्या डोळ्यात चक्क पाणी असतं. तर क्रियाचे अश्रू पुसून देत शुभ बोलतो की नाही ग बेबी, कधीच नाही जाणार. तू जसं मला घेऊन घाबरते लाईक मी कधी सोडून नको जायला असं, तर तसंच माझं पण आहे. मला पण भीती वाटत असते की तू कधी सोडून नको जायला आणि याच भीतीमुळे आपलं प्रेम वाढत जाणार पण कधी कमी नाही होणार. हां खरं आहे. क्रिया शांत होते आणि बोलते की चल सरळ हो आता, मांडीवरून डोकं काढ, माझे पाय दुखायला लागले. तू काय लहान बाळ नाही आहे जे असं सारखं सारखं मांडीवर डोकं ठेवून लेटतो. हे इथे पिलोज आहेत इतके, मग ते दिसत नाही का तुला, जी नेहमी स्टमकवर मांडीवर डोकं ठेवत लेटतो. तर शुभ बोलतो की अले बापले, पाय दुखायला लागले पण का, दे दे मी छान मालिश करून देतो, मग नाही दुखणार. तर क्रिया नको बोलत नको बोलत लगेच पाय जवळ घेऊन घेते. शुभ तसंच मस्ती करत पाय दे दे बोलत मस्त फोर्स करत असतो. तर क्रिया नाहीच बोलते आणि शॉर्ट्सवर असल्यामुळे तसंच शुभ मांडीवर किस करतो. तर क्रिया असं पुसून घेते. तर शुभ परत किसी करतो तर क्रिया परत पुसून घेते. तर शुभ किस करायच्या नावावर चावा घेतो. तर क्रिया जोरात ओरडते की मम्मा, आणि चटकन शुभच्या पाठीवर मारते. तर तसं मारताच बघते तर मांडीवर मार्क्स येतात टीचचे आणि दाखवत असते ते शुभला. तर शुभ बोलतो की अगं ते चाललं जातं असंच, थोड्या वेळ तर असतं ते. क्रिया रडल्यासारखा फेस करत बोलते की नालायक मुला जास्त चावा घ्यायचं सुचतं ना तुला, थांबतो बघ तुला पण असंच कधीतरी चावा घेते की नाही. आणि मग शुभ सॉरी बोलत तिथे असंच हात फिरवतो. तर क्रिया बोलते की बाजूला उचल, मला TV बघू दे. आणि मग शुभ असंच लेटून क्रियासोबत TV बघत असतो. तर काही वेळाने शुभ बोलतो की बेबी कॉफी बनव ना प्लीज. तर क्रिया बोलते की आज तू बनव प्लीज, रोज मी बनवते ना, मग आज तू बनव. आणि खूप छान एपिसोड चाललाय, सो प्लीज कधी नाही तर निदान आज तरी बघू दे मला. शुभ यावर ठीक आहे बोलून आपला फोन घेऊन जातो किचनमध्ये आणि कॉफी बनवत फोन यूज करत असतो. तर एक प्रांक करायचा सुचतो आणि मग तसंच करतो अवनीला कॉल आणि अवनीचं नाव न घेता असंच बोलत असतो. तर क्रियाला आवाज येतो की कोणासोबत तरी कॉलवर बोलणं चाललंय. आणि मग क्रिया तसंच येते किचनमध्ये, पण डोअरजवळ उभी राहून जस्ट ऐकत असते. तर शुभ बोलतो की किती दिवस झाले का तुला भेटलो नाही आहे मी, जस्ट किचनमध्ये आलो कॉफी बनवायला आणि तुझी आठवण आली, कारण तू पण असंच कॉफी बनवायची ना माझ्यासाठी. अय्यो, अवनी जस्ट शॉक्ड असते की शुभ असा का बोलत असेल. तर अवनीच्या लक्षात येतं की नक्कीच हा मला त्रास द्यायचा म्हणून करत आहे किंवा मग क्रियाला. तर तसंच ऐकत असते फक्त आणि मग तसंच क्रिया पटकन आत जाते आणि फोन घेते आणि बघते तर अवनीचा कॉल असतो. आणि मग क्रिया हॅलो हॅलो करते. तर अवनी बोलते की हाय क्रियू, कशी आहेस, आणि हा असा का बोलत होता का मगाचपासून? तर क्रियाला पण कळतं की शुभ जाणून हे सर्व करत होता, लाईक क्रियाला डिस्टर्ब करायला म्हणून. तर अवनीला बोलते की काही नाही ग, खूप जास्त मस्करी सुचते आहे त्याला जेव्हा तेव्हा, याची मस्करी काढते मी, थांब आता. असं बोलून क्रिया कॉल कट करते. माय गॉड, आता काय होईल? कॉल कट होता शुभ हसायला लागतो आणि बोलतो की अले अले बेबी, माझी किती घाबरली होती ना तू. तर क्रिया तो फोन फ्रीजवर ठेवते आणि लाटणं घेते मारायला आणि तसंच मारायला लागते. तर शुभला वाटते की नाही मारणार, पण क्रिया जास्तच रागात असते तर खरंच मारते आणि मग शुभला लागतं सुद्धा. तर शुभ ओरडतो की ओ तू पागल आहे का, लागत आहे ना मम्मी ग. तर क्रिया शांत बसत नाही आणि तसंच मारत बोलतो की खूप मस्ती आली ना तुला, मगाचपासून बघते आहे मी, जाऊ दे जाऊ दे करते, तर इथे किचनमध्ये येऊन पण तेच चाललंय. हां. <laughs> असंच बोलून बोलून 5 ते 6 वेळेस मारते आणि मग रूममध्ये जाते. तर शुभ बघतो हाताला वगैरे तर चांगलंच लागलेलं असतं, लाईक थोडं दुखत वगैरे असतं. तर तसंच हॉलमध्ये जातो आणि काहीतरी लावत असतो. तर क्रियाकडे क्रीम असते, त्यावर लावायची, तर ते घेऊन येते आणि दाखव हात बोलते. तर शुभ दाखवत नसतो. तर क्रिया बोलते की दाखव बोलली ना, मग दाखव, मी देते लावून. तर शुभ घाबरत घाबरत हात पुढे करतो. तर क्रिया त्यावर क्रीम लावून देत बोलते की अतिमस्करी करू नये, बायकोचा मार खाऊ नये. अय्यो. शुभ हात काढून घेतो आणि बोलतो की काही गरज नाही आहे मला टॉन्ट मारत हे सर्व काळजी घ्यायची. तर क्रिया परत हात जवळ घेते आणि बोलते की मी खूप जास्त शांत होती तरी तुझं एकच एक चालू होतं, मस्करी मस्करी, मग ती लिमिट क्रॉस झाली तर झालं, मग आला मला राग, मग दिली चांगलं मार. शुभ बोलतो लहानपणापासून मम्मीचा मार कमी नव्हतो खाऊन, जे बायको पण मारून सरळ करणारी भेटली. अरे बापरे. <laughs> त्यावर क्रियाला खूप जोरात हसू येतं. तर तसंच शुभचा फेस बघते तर अगदी छोटा बेबीसारखा फेस दिसतो. मग तसाच हग करते आणि दोन्ही गालावर किसी करते आणि मग लिप्सवर किसी करते आणि बोलते की चल झालं लावून, तू बस रूममध्ये, मी कॉफी करून घेऊन येते दोघांसाठी. सो मग क्रिया जाते किचनमध्ये आणि कॉफी करून घेऊन येते आणि मग दोघेही कॉफी पित असतात. तर शुभ सहज विचारतो की क्रियू एक विचारतो, प्लीज विचार करून आन्सर दे. ओके ओके. क्रिया ठीक आहे बोलते आणि मग शुभ विचारतो की समोर जाऊन तुझी फॅमिली आपल्या लग्नाला नाहीच बोलली, मग ते कास्टचं रिझन देऊन असू दे किंवा दुसरं काही असू दे, तर तू काय बोलशील त्यांना, कसं कन्व्हिन्स करशील? तर क्रिया मस्त शुभचा हात आपल्या हातात घेऊन बोलते की जगातलं कुठलंही कारण देऊन नकार दिले ना तरी मी ते ऐकून शांत बसणार नाही आणि बरोबर आन्सर करून त्यांना शांत करणार. आणि मला वाटतं ते पैशाबद्दल बोलून समजवण्याचा जास्त प्रयत्न करतील, पण मला त्यावर सुद्धा त्यांना आन्सर करता येईल.
शुभ ह्यावर ठीक आहे बोललो तर क्रिया बोलते की झालं की पुन्हा काही विचारायचं आहे? तर शुभ बोलतो की झालं ग. आणि परत 2 सेकंदने बोलतो की पण क्रिया तुझ्यासाठी खूप रिच फॅमिलीमधून स्थळ येतील तर लाईक तुझी फॅमिली वगैरे हो बोलणार, मग तुला कन्व्हिन्स करणार, मग तू काय बोलणार त्यांना? तर क्रिया बोलते की रिच वगैरे काहीही असू दे, फर्स्ट तर मला न विचारता कोणी हो बोलणार नाही, अँड जरी असं बोलले तर जे बोलतील त्यांनाच भांडायला जाते मी, आणि त्यानंतर समोरचे कोणी मला बोलायला जरी आले ना तर बघ त्यांना काय आन्सर करून रिटर्न पाठवते. हे सर्व ऐकून शुभ शांत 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 असतो. तर क्रिया बोलते की किती काही झालं तरी मी तुला सोडून कधीच जाणार नाही आणि तुझ्याशिवाय इतर कोणाशीही लग्न करणार नाही, हा शब्द माझा कायम लक्षात ठेव. आणि पुन्हा एक, मी आपलं एक जॉईंट अकाउंट ओपन केलं आहे, सो उद्या बँकमध्ये जायचं आहे फॉर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन, तर ऑफिसमधून वेळ मिळेल तसं मला कॉल कर, मग जाऊन येऊ आपण. तिथल्या मॅनेजरसोबत बोलणं झालं आहे माझं, सो जसं जाऊ तसं काम होईल आपलं. ओके. शुभ बोलतो जॉईंट अकाउंट का बरं, कशासाठी नक्की? क्रिया बोलते उद्या जाऊन फॅमिलीने जास्तच सक्ती करण्याचा प्रयत्न केला तर माझे स्वतःचे पैसे मला यूज करता येणार नाही, because phone काढून घेतील ते आणि माझे पूर्ण पैसे सीज करतील. मग त्यापेक्षा जास्त जॉईंट अकाउंट असेल तर किती बेटर असेल, लाईक मी इमर्जन्सीमध्ये ते यूज करू शकते ना. शुभ बोलतो त्याबद्दल त्यांना कळलं तर त्यावरून पण ते मलाच ब्लेम करतील की ह्यालाच हे सर्व सुचलं आणि हाच असं असं करायला माझ्या मुलीला सांगितलं अँड ऑल, मग काय? क्रिया बोलते मी सरळ सांगते त्यांना की हे सर्व मी केलं आहे कारण माझ्या इमर्जन्सी वेळेत मला माझे पैसे वापरता यावे म्हणून. मी कमवत असून पण मला माझेच पैसे नसेल यूज करता येत तर काय अर्थ, म्हणून हा ऑप्शन चूज केला असं सांगणार मी. Okay, next part is coming soon guys. Part 240मध्ये बघू ह्यावर शुभ काय बोलतो आणि परत काही प्रश्न विचारतो का, आणि त्यावर क्रिया काय बोलेल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Babu. Okay, so important note आहे, ही एक इमॅजिनरी स्टोरी आहे आणि इथे घडलं त्यापैकी कुठलाही ऑप्शन किंवा काही आपल्या रिअल लाईफमध्ये ट्राय करू नका, कारण हे फक्त स्टोरीमध्ये चांगलं वाटतं, इन रिअल नाही.